सागर यांच्या घरात मी आहे आणि सागर यांच्या घराचं नुकसान दाखवण्यासाठी सागर खूप आग्रही होता. म्हणजे मी माझं काम करून ऑफिसला फीड पाठवण्याचा प्रयत्न करत होतो, पण सागर मला थोडंसं रागात बोलला आणि माझ्या घरा एवढं नुकसान कुठेच कुणाचंच झालं नाही असं तो म्हणत होता. आता नुकसान काय झालं आहे? खरंच एखादा माणूस जेव्हा बोलतो, एखादा माणूस आपलं घर दाखवण्याचा प्रयत्न करतो, तो नुकसानाची जी नुकसान जे असतं ते मोठं असतं. आता इथे मी उभा आहे, इथे स्मेल येतोय अन्न सडल्याचा. सागर, काय काय नुकसान झालं?
जवळपास सगळंच, सगळं काय गेलं माझं. कपाट गेलं, फ्रीज गेला, कपडे गेले, TV गेला, सगळं गेलं. सगळं अन्नधान्य गेलं, सगळं गेलं. इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू गेल्या माझ्या.
हे घर, हे किचन आहे. किचन कुठे आहे?
किचन हे.
आणि हा हॉल आहे.
हा हा.
इथे काय काय सामान होतं?
इथे इमिटेशन ज्वेलरीचं सगळं सामान होतं माझं. 3.5 लाख रुपयाचं सगळं माझं नुकसान झालं याच्यात.
कसलं काम करता तुम्ही?
Imitation jewellery.
Imitation jewellery.
Jewellery. Sofa गेला, सगळं गेलं, आटाचक्की गेली, TV गेला, सगळं गेलं माझं.
पाणी जेव्हा शिरलं तेव्हा काही सांगितलं होतं अल्टिमेट?
काही नाही सांगितलं, काही काही सांगितलं नाही. संध्याकाळी कोणी नाही आलं बघायला आमच्याकडं.
हां. हे
सगळं गेलं, सगळं.
सगळं नुकसान झालेलं आहे.
लॅपटॉप गेला त्यात.
आणि या विभागातील राधाकृष्ण विहार ना, कुठल्या कुठल्या अपार्टमेंटमध्ये हे नुकसान झाले?
सोनाली, सोनाली अपार्टमेंट. या लाईनला सगळ्याच या लाईनला सगळ्याच, राधाकृष्ण, सोनाली, या जेवढं साईडला सीताली, सगळेजण.
हां, कुठल्या कुठल्या याच्या? मला इमारतीची नावं सांगा, कुठे कुठे नुकसान झालंय?
राधाकृष्ण, सोनाली, सीताली काहीतरी, परत पूर्ण लाईन ती सगळे.
सकाळपासून आज तिसरा दिवस आहे ना, म्हणजे दुसरा, म्हणजे परवा काल रात्री, म्हणजे परवा रात्री पाणी शिरलं होतं.
दुसरा. काल सकाळी.
काल सकाळी शिरलं पहाटे, हां, 6 वाजता.
काल सकाळी 6ला.
तर थोडं बाहेर या, लाईट नाही आहे. सागर, मग जेव्हा गेल्या वेळेला पाणी शिरलं होतं 2009 किंवा 2011ला, तेव्हा 2011ला तेव्हा काय इंटिमेशन काय होतं तुम्हाला?
2011ला जुलै महिन्यात.
तुम्हाला कोणी सांगितलं होतं?
तेव्हा पण काही नाही सांगितलं.
हां,
तेव्हा काहीच नाही सांगितलं.
अच्छा. आणि या वेळेला पाणी जेव्हा सोडलं तेव्हा तुम्हाला काय सांगितलं?
हां, नाही नाही, काहीच नाही सांगितलं.
तुम्हाला काही इंटिमेशन होतं? आता हे एवढं सगळं नुकसान झालंय, काय सरकारकडून काय अपेक्षा आहे तुमची?
सरकार कुठलीही मदत करत नाही.
हां,
फक्त येतो, फॉर्म भरून घेऊन जा. 2011ला पण ते आले, फॉर्म भरून घेऊन गेले.
अच्छा, 2011ची पण मदत नाही मिळाली.
येऊन फॉर्म पंचनामा करून गेले, पण आज पण काही नाही दिलं, काही फीडबॅक नाही आहे.
हां.
कुठलाही नगरसेवक येत नाही आणि कोणी येत नाही इथं, कोणीच येत नाही आहे.
मग आता मी ऐकलं की काही लोक म्हणतात इथे पाणी चाललं नाही, असं काय अधिकारी कोण बोललंय?
नाही, मग आमच्याच घरात नळ चालू राहिलं असेल, मग पाणी आलं असेल कदाचित, असं काहीतरी झालं असेल.
या सगळ्या परिसरामध्ये फर्स्ट फ्लोअर म्हणजे ग्राउंड फ्लोअरपर्यंत पाणी शिरलेलं आहे. काय नुकसान झालं आहे? सागरसारखे अनेक जे रहिवासी आहेत त्यांच्या घरामध्ये पाणी शिरून लाखो रुपयाचं नुकसान झालं आहे. आता सरकार किती मदत देत आहे? ती 10,000 असेल, 15,000 असेल, पण दुसऱ्या दिवशी लाखो रुपयाचं नुकसान झालं. आता सरकार किती मदत देत आहे, ती 10,000 असेल, 15,000 असेल, पण दुसऱ्या दिवशी जर सरकारचे कोणी अधिकारी साफसफाई करण्यासाठी किंवा काही मदत करण्यासाठी आले असते, या ठिकाणी पिण्याचं पाणी नाही आहे, पाणी देण्यासाठी आले असते, तर कधी कदाचित थोडासा हातभार त्यांना थोडासा दिलासा मिळाला असता. पण मी एकता नगरमध्ये जात असताना काही महिला रस्त्यावरून जाताना आमच्याकडे कोणी आलं नाही, आमच्या विभागात पाणी शिरलंच नाही असं अधिकारी सांगतायत असं म्हटल्यानंतर मी त्यांना विचारलं की नेमकं तुमचा विभाग कुठं आहे, कुठल्या इमारतीमध्ये असं घडलं आहे. त्यानंतर मी हा सगळा रिपोर्ट दाखवण्यासाठी तुम्हाला आलो आहे. Vilas Athawale, news state Maharashtra, Pune. Sagar यांच्या घरात मी आहे आणि सागर यांच्या घराचं नुकसान दाखवण्यासाठी सागर खूप आग्रही होता. म्हणजे मी माझं काम करून ऑफिसला फीड पाठवण्याचा प्रयत्न करत होतो, पण सागर मला थोडंसं रागात बोलला आणि माझ्या घरा एवढं नुकसान कुठेच कुणाचंच झालं नाही असं तो म्हणत होता. आता नुकसान काय झालं आहे, खरंच एखादा माणूस जेव्हा बोलतो, एखादा माणूस आपलं घर दाखवण्याचा प्रयत्न करतो, तो नुकसान जे असतं ते मोठं असतं. आता इथे मी उभा आहे, इथे स्मेल येतोय अन्न सडल्याचा. सागर, काय काय नुकसान झालं?
जवळपास सगळंच, सगळं काय गेलं माझं. कपाट गेलं, फ्रीज गेला, कपडे गेले, TV गेला, सगळं गेलं, सगळं अन्नधान्य गेलं, सगळं गेलं, इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू गेल्या माझ्या.
हे घर, हे किचन आहे. किचन कुठे आहे?
किचन हे
आणि हा हॉल आहे.
हा हो, इथे इमिटेशन ज्वेलरीचं सगळं सामान होतं माझं.
इथे काय काय सामान होतं?
3.5 लाख रुपयाचं सगळं माझं नुकसान झालं याच्यात.
कसलं काम करता तुम्ही?
Imitation jewellery, jewellery, Sofa गेला, सगळं गेलं, आटाचक्की गेली, TV गेला, सगळं गेलं माझं.
Imitation jewellery. पाणी जेव्हा शिरलं तेव्हा काही सांगितलं होतं अल्टिमेट?
काही नाही सांगितलं, काही काही सांगितलं नाही. संध्याकाळी कोणी नाही आलं बघायला आमच्याकडं.
हां, हे
सगळं गेलं, सगळं लॅपटॉप गेला त्यात.
सगळं नुकसान झालेलं आहे. आणि या विभागातील राधाकृष्ण विहार ना, कुठल्या कुठल्या अपार्टमेंटमध्ये हे नुकसान झाले?
सोनाली अपार्टमेंट या लाईनला सगळ्याच या लाईनला सगळ्याच, राधाकृष्ण, सोनाली, या जेवढं साईडला सीताली, सगळेजण.
हां, कुठल्या कुठल्या याच्या? मला इमारतीची नावं सांगा, कुठे कुठे नुकसान झालंय?
राधाकृष्ण, सोनाली, सीताली काहीतरी परत पूर्ण लाईन ती सगळे.
सकाळपासून आज तिसरा दिवस आहे ना, म्हणजे दुसरा, म्हणजे परवा काल रात्री, म्हणजे परवा रात्री पाणी शिरलं होतं.
दुसरा काल सकाळी, काल सकाळी 6ला,
काल सकाळी शिरलं पहाटे, हां 6 वाजता. तर थोडं बाहेर या, लाईट नाही आहे. सागर, मग जेव्हा गेल्या वेळेला पाणी शिरलं होतं 2009 किंवा 2011ला, तेव्हा 2011ला तेव्हा काय इंटिमेशन काय होतं तुम्हाला?
2011ला जुलै महिना.
तुम्हाला कोणी सांगितलं होतं?
तेव्हा पण काही नाही सांगितलं, तेव्हा काहीच नाही सांगितलं.
हां, अच्छा. आणि या वेळेला पाणी जेव्हा सोडलं तेव्हा तुम्हाला काय सांगितलं?
हां, नाही नाही, काहीच नाही सांगितलं.
तुम्हाला काही इंटिमेशन होतं? आता हे एवढं सगळं नुकसान झालंय, काय सरकारकडून काय अपेक्षा आहे तुमची?
सरकार कुठलीही मदत करत नाही, फक्त येतो फॉर्म भरून घेऊन जा.
हां,
2011 पण ते आले, फॉर्म भरून घेऊन गेले, येऊन फॉर्म पंचनामा करून गेले, पण आज पण काही नाही दिलं, काही फीडबॅक नाही आहे.
अच्छा, 2011ची पण मदत नाही मिळाली. हां,
कुठलाही नगरसेवक येत नाही आणि कोणी येत नाही इथं, कोणीच येत नाही आहे.
मग आता मी ऐकलं की काही लोक म्हणतात इथे पाणी चाललं नाही, असं काय अधिकारी कोण बोललंय?
नाही, मग आमच्याच घरात नळ चालू राहिलं असेल, मग पाणी आलं असेल कदाचित, असं काहीतरी झालं असेल.
या सगळ्या परिसरामध्ये फर्स्ट फ्लोअर म्हणजे ग्राउंड फ्लोअरपर्यंत पाणी शिरलेलं आहे. काय नुकसान झालं आहे? सागरसारखे अनेक जे रहिवासी आहेत, त्यांच्या घरामध्ये पाणी शिरून लाखो रुपयाचं नुकसान झालं आहे. आता सरकार किती मदत देत आहे? ती 10,000 असेल, 15,000 असेल, पण दुसऱ्या दिवशी.